हो, ऐका ना, मला दहा रुपये द्या ना, मला वेपर खायचे आहेत, खूप इच्छा झाली. दहा रुपये द्या ना.
माझ्याकडे पैसे वगैरे काय नाही आहे, पैसे मागू नको. ए, मला पण दे ना, मला पण दे ना. एकटीच खाते काय का तू? मला पण दे ना, मला पण दे ना, मला पण.
हा, मागितलं तेव्हा दिलं का?
ए, ते बघ, ते तुला दिसतंय?
काय आहे?
अगं नीट बघ, ते बघ ना, ते व्यवस्थित व्यवस्थित बघ जरा, ते दिसतंय का तुला?
भिंत आहे, काय आहे?
अगं भिंत नाही म्हणत आहे, त्याच्या पलीकडे बघ, पलीकडे काय दिसतं ते बघ, नीट बघ, नीट व्यवस्थित बघ.
एवढी माझी दूरदृष्टी लांब थोडीच आहे. भिंत आहे, भिंतीला कलर आहे.
अगं अजून एकदा नीट बघ, नीट बघ.
कुठं काय आहे?
असंच तिला माझं प्रेम दिसलं नाही आणि म्हणूनच तू माझ्या गळ्यात पडलीस.